लक्षदीपहेउजळलेघरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली.
नमस्कार, तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता सकाळचे 7:30 वाजलेले आहे आणि आता मी स्कूलला चाललेलो आहे. ते दिवाळी साजरा नाही करत, तर दिवाळीच्या दिवशी पण स्कूल असतं. तर आता मी स्कूलला चाललो, बाय. तर मी शाळेतून आलो आणि शाळेतून आल्यावर मी दिवाळीचे लक्ष्मीपूजनची लगेच तयारी करायला घेतली आणि आता लगेचच पूजा आता चालू होणार आहे. आता रात्र झालेली आहे. आम्ही अशी दिवाळीची लक्ष्मीपूजनची अशी छान अशी पूजा जी आहे ती मांडलेली आहे मागे. तर आम्ही अशी छान अशी रांगोळी किंवा अशी लाइटिंग मागे आणि असे फुलांच्या माळा हे असं सगळं लावून डेकोरेशन करून आम्ही छान अशी इकडे दिवाळी अमेरिकेत लक्ष्मीपूजन केलं आहे दिवाळीचं. बाहेर पण आम्ही डेकोरेशन केलं आहे, लाईटी आहेत, आकाशकंदील आहे आणि रांगोळी पण आहे. तर आता चला आपण बाहेर जाऊया आणि कसं डेकोरेशन आहे ते बघूया. ते आम्ही अशी खाली रांगोळी काढलेली आहे. आणि वरती आम्ही असं डेकोरेशन केलेलं आहे आकाशकंदील. ते दरवाजाला वगैरे माळा पण असे लागलेले आहेत. आणि लक्ष्मीचे पावलं असे खाली काढलेले आहेत. तर आम्ही आता छान फटाके काय वाजून आलो आणि आमची अमेरिकेतली तिसरी दिवाळी आम्ही छान अशी साजरी केली. आणि तुम्हाला कशी वाटली आमची दिवाळी आणि तुम्ही कशी दिवाळी तुमची स्पेशल प्रकारे साजरा करतात तुम्हाला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.